प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आज आपण एका अगदी वेगळ्या विषयावरचा लेख ऐकणार आहोत. हा विषय तसा अतिशय महत्त्वाचा असूनही आत्ता आत्तापर्यंत फारच दुर्लक्षित आणि उपेक्षित राहिलेला आहे. आत्ता आत्ता जरा कुठे त्याकडे लक्ष द्यायला लागले लोक आणि त्या गोष्टीला आता समाजमान्यताही मिळायला लागलेली आहे. तर विषय असा आहे की वृद्धापकाळी जोडीदार हवाच, आणि या लेखाचे लेखक आहेत डॉक्टर दत्ता कोहिनकर. तर ऐकूया. रामचंद्र काका निवृत्त होऊन दोन वर्ष उलटली होती. सरकारी अधिकारी पदाची नोकरी म्हणून तीस हजार रुपये पेन्शन चालू होती. एकुलता एक मुलगा अभिजीत अमेरिकेतल्या एका नामांकित कंपनीत अधिकारी म्हणून नोकरी करता करता त्याच कंपनीतल्या दुसऱ्या एका अभियंता मुलीशी विवाहबद्ध होऊन अमेरिकेतच स्थायिक झाला होता. रामचंद्र काका आणि त्यांची पत्नी मालती आपल्या आलिशान बंगल्यात मोठ्या खुशीत दिवस काढत होते. पण एके दिवशी काय झालं की दुर्दैवाने काळाने मालतीवर झडप घातली. हृदयविकाराने मालतीचा मृत्यू झाला. रामचंद्र काका एकटे पडले. मुलाने अमेरिकेतल्या कंपनीबरोबर पाच वर्षांचा करार केला होता. त्यालाही भारतात परतणं अवघड झालं. सकाळी कामवाली शांताबाई येऊन साफसफाई आणि स्वयंपाक करून जायची, पण दिवसभर काय करायचं? सहा खोल्यांचा टुमदार बंगला काकांना खायला उठायचा. मालतीच्या आठवणीने काकांना व्याकुळता यायची. रात्री बंगल्यात एकट्याला भीती वाटायची. मनात बऱ्याचदा कामभावना जागृत व्हायच्या. भविष्याची चिंता मनाला अस्वस्थ करायची. मनोमन काका नैराश्याकडे जायचे. आपल्याला एकटं जगणं अशक्य आहे, कोणीतरी आपली काळजी घेणारी प्रेमळ सहचारिणी असावी असं त्यांना मनोमन वाटू लागलं. शरीराला वय असतं पण मनाला वय नसतं. काकांचं चिरतरुण मन पुन्हा एकदा आपल्याच वयाच्या महिलेशी विवाहबद्ध होऊ पाहत होतं. मुलाचे आणि त्यांचे संबंध मित्राप्रमाणे असल्याने त्यांनी मुलाला या गोष्टीबाबत फोनवर विचारणा केली असता मुलाने त्यांना वय, खानदान, इज्जत, समाज यासारख्या अनेक गोष्टींना अनुसरून अपमानित केलं. काकांच्या मनात स्वतःविषयी अपराधीपणाची भावना निर्माण झाली. आपलं सर्वस्व असलेल्या एकुलत्या एका मुलाच्याही नजरेत आपण पडलो या भावनेने त्यांना नैराश्य आलं, झोप उडाली, मानसिक दुर्बलता आली. आत्महत्येचे विचार त्यांच्या मनात डोकावू लागले.
त्यांना या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी त्यांच्या फॅमिली डॉक्टरने दिलेल्या सल्ल्यानुसार ते ध्यान करण्यासाठी केंद्रावर आले होते. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांना पूर्णतः बोलून मनाने हलकं आणि मोकळं केलं आणि त्यांच्या मुलाला फोनवरूनच त्यांना पितृऋण म्हणून मदत करण्यासाठी थोडं समाज, वय, प्रतिष्ठा या गोष्टी बाजूला ठेवून पुन्हा एकदा विचार करण्याचा सल्ला दिला. अभिजितने या विषयावर अमेरिकेतल्या समुपदेशकाची मदत घेतली आणि समुपदेशनानंतर तो साठ वर्षांच्या आपल्या वडिलांच्या पुनर्विवाहाला तयार झाला. पेपरला दिलेल्या जाहिरातीवरून अठ्ठावन्न वर्षांच्या विधवा सुमती काकूंचे आणि रामचंद्र काकांचे सूर जुळले. दोघांनीही एकमेकांना समजून घेत विवाहबद्ध होण्याचा निर्णय घेतला. अभिजित आणि त्याची बायको अमेरिकेतून सुट्टी काढून पुण्यात आले. आम्ही तिघांनीही काका काकूंना माझ्या कारमधून आळंदीला नेलं आणि नोंदणी पद्धतीने त्यांचा पुनर्विवाह लावून दिला. आपल्या टुमदार बंगल्यात हे वृद्ध जोडपं आनंदाने जगत आहे. मित्रांनो, असे कितीतरी काका आणि काकू सामाजिक बंधनाच्या, नातलगांच्या आणि मुलाबाळांच्या भीतीने एकटं जगायचं म्हणून जगत आहेत, नैराश्याकडे जात आहेत, आत्महत्या करत आहेत. एकटेपणा त्यांना सतावतोय. म्हणून पुण्यातल्या माधव दामले या इंजिनियरने, ज्यांचा फोन नंबर मी खाली देतो आहे, या इंजिनियरने ज्येष्ठ नागरिक लिव्ह इन रिलेशनशिप मंडळाची स्थापना करून पंचवीस काका काकूंना एकत्र आणून विवाहबद्ध केलं आहे. वय झालं म्हणून कामजीवनाला पूर्णविराम द्या असं ज्येष्ठांना आणि एकाकी पडलेल्या काका काकूंना म्हणणं आणि त्यांची वयानुसार चेष्टा, मस्करी, टिंगल करणं हा त्यांच्यावर अन्याय आहे. यातून गैरप्रकार होण्याची दाट शक्यता असते. त्यापेक्षा ज्याला खरंच वाटेल त्याला पुनर्विवाहाला मान्यता देणं हे शहाणपणाचं आहे असं मला वाटतं. ज्येष्ठांच्या सुख समाधानाऐवजी स्वतःच्या इगोला, समाजबंधनाला आणि घराण्याच्या प्रतिष्ठेला आपण जास्त महत्त्व देतो. माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांची काळजी घ्यायला मी समर्थ आहे असं सांगणारी कर्तव्यदक्ष मुलं अन्न, वस्त्र, निवारा एवढीच आईवडिलांची गरज मर्यादित नसते हे समजून घेण्याची आज गरज निर्माण झाली आहे. फारच क्वचित काका काकू आता हे सामाजिक बंधन तोडण्यासाठी पुढे येत आहेत. त्यांची मुलं त्यांना सहाय्य करत आहेत. शेवटी सरलेला अर्धा पेला भरणं हे पण आपल्याच हातात असतं. प्रत्येक माणसाच्या मनात शेवटच्या श्वासापर्यंत प्रेमभावना ही उचंबळून येतच असते. आपण या प्रेमभावनेला कामभावना हिचीही जोड दिली पाहिजे. एका गीतकाराने म्हटलंच आहे ना, प्यार कभी मरता नहीं, मरते है इंसान.
श्रोते हो, आत्ताच आपण वृद्धापकाळी जोडीदार हवाच हा एक विचार करण्यास उद्युक्त करणारा, महत्त्वाच्या विषयाला हात घालणारा लेख ऐकलात. या लेखाचे लेखक होते डॉक्टर दत्ता कोहिनकर आणि त्याचं अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी. आपल्याला हा लेख माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाला. या लेखामध्ये ज्यांचा उल्लेख आला आहे त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला सांगतो. माधव दामले, ज्यांनी ज्येष्ठ नागरिक लिव्ह इन रिलेशनशिप मंडळाची स्थापना केली आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक आहे आठ शून्य शून्य सातशे एकोणावीस तेहतीस सत्त्याण्णव. पुन्हा एकदा सांगतो, eight zero zero seven one nine three three nine seven. आणि ज्यांनी हा लेख लिहिला आहे त्या डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचाही नंबर आपल्याला सांगतो. त्यांचा नंबर आहे nine eight double two six three two six three zero. पुन्हा एकदा ऐका, nine eight double two six three two six three zero. आणि माझा मोबाईल नंबर तर तुम्हाला माहीतच आहे, जो डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. हे तिघही क्रमांक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. कृपा करून आपल्याला हा लेख आणि या लेखात मांडलेला विचार कसा वाटला, लेखाचं अभिवाचन कसं वाटलं हे आम्हाला तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करून किंवा व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये आपले कॉमेंट नोंदवून अवश्य कळवा. माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरची अशीच अन्य अभिवाचनंसुद्धा जर आपल्याला आवडली असतील तर कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.